देशात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची लागवड होत असली तरी सोयाबीनची उत्पादकता मात्र अतिशय कमी आहे. यामागची बरेच कारणं असली तरी सुधारित तंत्रज्ञानाचा अवलंब न करणं हे एक प्रमुख कारण आहे. सुधारित तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यास सोयाबीनच्या उत्पादकतेत वाढ होण्यास निश्चित मदत होईल. सुधारित तंत्राने सोयाबीनची पेरणी करताना कोणती काळजी घ्यावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. घरचेच बियाणे वापरायचे झाल्यास मुठभर सोयाबीन घेऊन 100 बिया पाण्यात 5 ते 10 मिनिटं भिजवाव्यात. टरफल्यावर सुरकुत्या पडलेले बियाणे वेगळे करून मोजावे. 100 बियांपैकी 70 बियांना सुरकुत्या पडलेल्या असल्यास बी पेरणीयोग्य आहे असं समजावं. पावसाला सुरुवात झाल्यानंतर म्हणजेच तापमान कमी झाल्यानंतर बियाण्याची अंकुरण क्षमता घरी तपासून घ्यावी. त्यासाठी ओल्या केलेल्या गोणपाटाच्या तुकड्यात 100 बी रेषेत ठेवावे. त्याची पुंगळी करून दोन्ही टोके बांधून घ्यावेत. साधारण 4 ते 5 दिवस त्यावर सकाळ, दुपार, संध्याकाळ पाणी शिंपडावे. 5 ते 6 दिवसात अंकुर फुटलेले बियाणे मोजून घ्यावे. 100 पैकी 70 बियाणे अंकुरलेले असल्यास बियाणे पेरणी योग्य आहेत असं समजावं. लागवडीखाली असलेले सोयाबीनचे सर्वच वाण सुधारित प्रकारात मोडतात, त्यामुळे दरवर्षी बियाण्याच्या बॅग विकत घेण्याची गरज नाही. घरचे सोयाबीन पेरणीसाठी वापरल्यास प्रति एकर प्रति बॅग 2700 ते 4100 रुपयांची बचत जागेवरच होते. जुन्या शिफारशीनुसार सलग सोयाबीनसाठी 30 किलो प्रति एकर बियाणे वापरण्यासाठीच्या शिफारशीत बदल झाला आहे. आता प्रति एकर 24 किलो बियाणे वापरण्याची शिफारस आली आहे. नाविन्यपूर्ण सुधारित जोड ओळ किंवा पट्टापेर पद्धतीचा अवलंब केल्यास बियाणे आणि खत खर्चात मोठी बचत होते. सोयाबीन पेरणीसाठी मध्यम ते भारी जमीन, पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा होणारी आणि जमिनीचा सामू उदासीन असलेली जमीन निवडावी. पेरणी खूप लवकर किंवा खूप उशिरा न करता परिसरात 3 मोठे पाऊस झाल्यानंतर, तापमानात घट झाल्यानंतर 70 ते 100 मिली पाऊस पडल्यानंतर करावी. जमिनीतील ओल साधारणतः 9 इंचापेक्षा जास्त खोलीपर्यंत पोहोचल्यानंतर पेरणी करावी. ट्रॅक्टर चलित किंवा बैलजोडी चलित पेरणी यंत्राने पेरणीसाठी नाविन्यपूर्ण सुधारित जोड ओळ पद्धत किंवा पट्टापेर पद्धत वापरावी. मानवचलित टोकन यंत्राने किंवा मजुरांद्वारे टोकन पद्धतीचा अवलंब करण्यासाठी गादी वाफा पद्धत करावी. BBF यंत्राची उपलब्धता असल्यास गादी वाफ्यावर पेरणी करावी. प्रचलित पद्धतीने पेरणी करताना टोकन पद्धतीचा वापर करून जोड ओळ पद्धतीत पेरणी करण्यासाठी बैलजोडी किंवा ट्रॅक्टर चलित यंत्राने काकऱ्या पाडून घ्याव्यात. त्यानंतर मजुरांच्या साहाय्याने टोकन पद्धतीने पेरणी करावी. 2 झाडातील अंतर 6 इंच याप्रमाणे प्रत्येक 2 ओळीनंतर तिसरी ओळ खाली ठेवावी. ट्रॅक्टर चलित अथवा बैलजोडी चलित पेरणी यंत्रांचा वापर करताना पेरणीची खोली साधारणतः 3 ते 4 सेमीच्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा अंकुर जमिनीच्या वर येण्यासाठी लागणारी ताकद कमी पडून उगणीवर परिणाम होतो. एकरी 30 किलो बियाणे वापरण्याच्या शिफारशीनुसार प्रति एकर 1,77,777 एवढी झाडांची संख्या राखावी लागते. एकरी 24 किलो बियाणे वापरायचे झाल्यास 1,42,142 एवढी झाडांची संख्या राखली गेली पाहिजे. जोड ओळ पद्धतीत किंवा मजुरांद्वारे टोकन करताना 2 झाडातील अंतर 6 ते 9 इंच राखावे. एका ठिकाणी 2 ते 3 बी लावावे. झाडांच्या संख्येत वाढ करण्याच्या दृष्टीने गादी वाफ्यावर जोड ओळीसाठी झिगझॅग पद्धतीचा अवलंब करावा.
जोड ओळ पट्टापेर पद्धतीत खाली सोडलेल्या ओळीच्या ठिकाणी डवरणीच्या वेळी डवऱ्याच्या जाणोळ्याला गच्च दोरी गुंडाळून सऱ्या पाडून घ्याव्यात. म्हणजेच कमी पाऊस पडला तर पावसाचे मूल स्थानी संवर्धन होईल. तसेच पावसाच्या अतिरिक्त पाण्याचा निचराही बाब शक्य होऊ शकेल. उभी आडवी पेरणी करून तण नियंत्रण केवळ तणनाशकाचा वापर करायचा झाल्यास अर्धे बियाणे शेताच्या एका बाजूने तर अर्धे बियाणे शेताच्या दुसऱ्या बाजूने पेरावे, म्हणजेच पिकाची चौकोनात पेरणी होईल. आता जास्त उत्पादन देणाऱ्या नव्या वाणांची निवड करताना प्रचलित पद्धतीने पेरणी करायची झाल्यास दोन ओळीतील अंतरात भरीव वाढ करावी, म्हणजेच दोन ओळीतील अंतर 45 सेंटीमीटर ऐवजी 2 ते 1.25 फूट ठेवावे लागते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.